माझंही प्रेम आहेच ना. मला सुरुवातीला निवडून द्यायला पवारसाहेबच कारणीभूत आहे ना. काय वर्ण पटकलो का मी? झालं गेलं गंगेला मिळालं.
दोन दिवसापूर्वी अजित पवारांनी आपल्या भाषणात शरद पवारविषयी भाष्य केलं होतं. त्यात ते म्हणाले होते की झालं गेलं गंगेला मिळालं, साहेबावर माझेही प्रेम आहे, त्यांनीच मला निवडून आणलं, असं वक्तव्य केलं होतं. त्यावर आज शरद पवारांनी प्रत्युत्तर दिलं. पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारताच शरद पवार हसले आणि एका वाक्यात तो विषय संपवून टाकला. शरद पवार काय म्हणाले ते पहा.
एका बाजूला आदरणीय पवारसाहेब, एका बाजूला पवार अजित पवार. बारामतीकरांच्या पुढे प्रश्न निर्माण राहणारच ना. का काहींचा प्रेम साहेबांवर नसावं? असलं पाहिजे. माझंही प्रेम आहेच ना. पण मी काही राजकीय भूमिका घेतली त्याच्यामुळं हे इतकं बारीक हे फार चुकीचं आहे. अरे जरा दिलदारपणा वाढवा, मोठेपणा वाढवा, मनाचा मोठेपणा करा. त्याच्यामध्ये आपण कालपर्यंत एकत्रच होतो ना, एकमेकाला आधारच. मला सुरुवातीला निवडून द्यायला पवारसाहेबच कारणीभूत आहे ना. काय वर्ण पटकलो का मी? काहींचं काही थोडंसं चुकलं असेल तर त्याला आणू ना मुख्य प्रवाहात. काय हरकत काय? झालं गेलं गंगेला मिळालं.
दोन दिवसापूर्वी साहेब अजितदादांचं बारामतीत मेळावा झाला, भाषण त्यांनी केलं, मी साहेबांमुळेच मोठा झालेलो आहे, आता परत या गोष्टी काढू नका.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.